हाय, हॅलो, नमस्कार, गुड मॉर्निंग सगळ्यांना. श्री स्वामी समर्थ. स्वरा, स्वरा,
श्री स्वामी समर्थ.
जोरात जरा.
श्री स्वामी समर्थ.
शिव, तू शिव इकडं. श्री स्वामी समर्थ. आज आहे रविवार, तर त्यांचे पप्पा त्यांना आठवड्यात नाही एकदा तरी असं बाहेरचा नाश्ता, म्हणजे त्यांना आवडते ती बाहेरची इडली सांबार. मग त्यांना घरचं पोहे वगैरे काय नको होतं. तर शिवांशने काय सांगितलं, इडली. <laughs> शिवान काय हवं? इडली. बापा म्हटले चला, आठवड्यात नाही एकदा ते आणतात त्या मुलांसाठी. आणि संडेचाच वार असतो, तर पप्पा संध्याकाळचे पण नसतात त्यांच्या घरी आणि सकाळचे पण नाही मुलांना भेटत, त्यामुळे एक रविवारच असतो. म्हणून म्हणतात एक नाश्ता त्यांच्याबरोबर रविवारचा आणून करतात. तुम्ही पण या नाश्त्यासाठी. बरोबर दीदी? आय दीदीचं लक्षच नाही आहे, पोरगा दीदीकडला मागतोय. त्याला एक तरी घास दीदीकडला हवा असतो नाश्त्यात, आणि दीदीकडला खाल्ल्याशिवाय आमचा पोट भरत नाही. हो ना सरा? कसं आणि हे शिवानला दिल्या दिल्या असं नाचत होता, त्याला लय आवडते.
तिखट नाही.
आणि त्यांना जास्त करून नादब्रह्मामधलीच इडली आवडते. खूप मस्त असते बघा, सॉफ्ट अशी इडली असते, मस्त ते त्यांना ते आवडते. मग ती तिथलीच इडली मागतात, दुसरे कुठची मागत नाही. ए शिवांश, कसं आहे?
छान.
छान आहे का?
आवडलं.
मग कसं करतो तू छान आहे म्हटल्यावरती? शिव, ए
छान.
दे त्याला, दे पहिलं. तर पप्पा गेले नाश्ता आणायला, एवढा रडत होता की त्याला पण जायचं होतं. छान आहे?
रस देऊ का तुला?
छान आहे का? पप्पाकडे बघतोय, माझ्याकडं नाही. माऊ छान आहे, माऊला आवडते. आणि आमच्या मॅडम बसलेत साडी नेसून. तुमच्या मॅडमना आज सुट्टी आहे तर म्हणते मला साडीच हवी. आज साडीच नेसलेत मॅडम. काय? हं?
तर दिसत नाहीत म्हणून माझ्या ह्याच्यात. काय काय चिंच आहेत बाबा. कशाने खाणार तुम्ही? सगळीकडे चिंचेचीच झाड. काय आताच जवळजवळ आपल्याला पाच सहा झाडं दिसली. नाश्ता झाला आणि आले होते दादा वहिनी. दादा वहिनी थोडा वेळ बसलेत, नंतर गेले. बांगड्या भऱ्यांचा इथं कार्यक्रम होता चौथ्या मजल्यावरती लग्नाच्या, तर तिथं जाऊन आले. आणि मग आम्ही गेलो होतो जरा ताईकडं, कारण ताईची तब्येत बरी नव्हती, मग आम्ही थोडा वेळ तिच्याकडं जाऊन आलो. आणि पहा आता इथं आम्ही कुठे गेलो होतो ते तुम्हाला माहिती. ताईला पाहिली, ताई आजारी होती, मग ताईला पाहून आम्ही रिटर्न फिरलो. हा आहे हिंगण्यातील रस्ता, जो सिंहगड रोडमधून येतो तो आतून जनता वसाहतून. तर तिथून आम्ही जाऊन आल्यानंतर हा रोड आहे, तर सिंहगड रोड आहे. नक्की पहा तुम्ही पण. आणि खूप छान रविवार होता, तर फिरायला असं नव्हतं गेलो आम्ही, पण तिला बरं नव्हतं म्हणून आम्ही पाहायला गेलो होतो. आणि येता येता थोडंसं शूटिंग केली, तुम्ही पहा. आणि खूप मस्त वाटते. वडगाव ब्रिज आहे. जास्त गाड्या नव्हत्या, काय नव्हतं. आम्ही आपले बोलत बोलत होतो. म्हटलं थोडंसं शूटिंग काढावं. इथं बघा <laughs> गाडीवरती कसा मस्त असा मोर तयार केलेला आहे. आणि आम्ही आहे हायवे आणि हे आलं आमचं चौथा गाड्या. चला, व्हिडिओ पहा, सबस्क्राईब करा. Thank you. काय करायचं चाललायस तू? तू कुठं चालला होतास? हा, टीव्ही चालू करायला आहे ना? हा, थांबतो का शांत? सारखी टीव्ही लावून हवी त्याला, हो ना? आणि इथं घाण कोणी केली काय रे? तर चिवडा खाताना घाण कोणी करून ठेवली? सगळा चिवडा सांडून ठेवला नाही? कुठं जातोयस कुठं? हे बटणं खाली पडली ना पोरग. इकडे ये लवकर, हात लावायचा नाही टीव्हीला, ये लवकर. ये बघ दीदी, दीदी मावशीकडे आले आणि बसले इथं गुपचूप, हे ना सोनू?